राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सेनगावात आढावा बैठक संपन्न. हिंगोली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सेनगाव येथे आढावा बैठकीचे आयोजन रविवारी दोन ऑक्टोबर रोजी सेनगाव तालुकाध्यक्ष विकास शिंदे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बेडीदादा बांगर यांनी सेनगाव तालुक्यातील दहा जिल्हा परिषद सर्कल व वीस पंचायत समिती गणातील निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवाराचा आढावा घेतला व कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना पक्ष संघटना वाढीसाठी सूचना दिल्या व येणाऱ्या काळात गाव तिथे राष्ट्रवादी पक्ष कसा पोहोचवता येईल यासाठी कानमंत्र दिला. महायुतीने सन्मानपूर्वक जागा दिल्या तर ठीक, अन्यथा आपण देखील स्वबळावर लढू असा इशारा त्यांनी दिला. यावेळी अनेकांच्या निवडी देखील करण्यात आल्या. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची हमी कार्यकर्त्यांना दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी किसान सभा हिंगोली जिल्हाध्यक्षपदी डॉक्टर वसंत मस्के तर राष्ट्रवादी काँग्रेस आजेगाव सर्कल प्रमुखपदी ईश्वर चारसे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बेडीदादा बांगर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश चिटणीस प्रकाशराव थोरात, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अनिल पतंगे, सेनगाव पंचायत समितीचे उपसभापती रवींद्र गडदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सीतारामजी चौडे, सेनगाव तालुकाध्यक्ष विकास शिंदे, अशोकराव शिरामे, ओबीसी भागातील जिल्हाध्यक्ष विकी देशमुख, किशोर वडकुते, विलास आघाव, ओबीसी जिल्हा कार्याध्यक्ष सचिन मस्के नाईक, सामाजिक न्याय जिल्हा उपाध्यक्ष नितीन चाटसे, साहेबराव हुराळ, माजी नगराध्यक्ष राजकुमार देशमुख, उत्तमराव पोले, उमेश देशमुख, वैशाली वाघ, माननीय पंचायत समिती सदस्य श्रीराम अवचा, साखरा सर्कल अध्यक्ष विलास कायंदे, साखरा महिला सर्कल प्रमुख सौ सीमाताई खेलबाडे यांच्यासह अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.